एकतीस मार्चच्या शुभमुहूर्तावर शहापूर पी डब्ल्यू डी अधिकारी व ठेकेदार यांची फिफ्टी फिफ्टीची योजना तयार. शहापूर सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक दोनचे उपअभियंता बी आर कांबळे यांनी कसारा वाशाळा विभागात कामे न करताच बिले काढलेले कामांची चौकशी सुरू असताना पुन्हा या दोन्ही विभागांमध्ये एक वर्षापासून कामांच्या वर्क ऑर्डर होऊनही कामे सुरू न झाल्याचे दिसत आहे. चालू वर्षातील काही कामे सुरू केल्याने लोक जुनी कामे विसरतात, मग हे काम न करताच बिले काढायला मग नवीन कामे सुरू असून त्याकडे संबंधित अधिकारी फिरकत नसल्याने ठेकेदार आपल्या मनाप्रमाणे कामे करत असल्याने काही ठिकाणी दिसत आहे, परंतु बिले मात्र शंभर टक्के काढली जातात. सुरू नसलेल्या कामांबाबत कसारा शाखा अभियंता अंकिता राणे यांना विचारले असता त्यांचे एकच उत्तर, मी येण्या अगोदरची कामे आहेत, मला त्याबाबत फारसे काही माहिती नाही, मी सरांना विचारून सांगेल, कामांच्या परवानग्या घ्यायच्या आहेत, प्रोसेस सुरू आहेत, अशी एकापेक्षा एक कारणे दिली जातात. वर्क ऑर्डर देऊन एकापेक्षा जास्त कालावधी होऊनही कामे का झाली नाहीत? वर्क ऑर्डरची मुदत तीन ते सहा महिने असताना ठेकेदारावर कारवाई का होत नाही? किती ठेकेदारांना आतापर्यंत नोटिशी दिल्या तर यांच्याकडं कुठल्याही प्रकारचे उत्तर नाही. यामुळे उपअभियंता व शाखा अभियंता यांचा नाकर्तेपणा दिसत असल्याने वरिष्ठ पातळीवर यांच्यावर कारवाई होईल का, की नेहमीप्रमाणे ठेकेदारी व अधिकारी यांच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी होईल? News reporter Kishor Bhoir, Mashal news network.